व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सोळाव्या शतकात महाराष्ट्राच्या मातीने एक तेजस्वी रत्न घडवलं. हे रत्न म्हणजे शिवबा. पुढील काळात जगाला ज्ञात झाले छत्रपती शिवाजी महाराज. परकीय सत्तांच्या अत्याचारांनी जेव्हा रयत पीडित होती, तेव्हा एका बालकाच्या मनात एक विचार रुजत होता. स्वतःचे राज्य आपल्या लोकांसाठी, न्याय आणि स्वाभिमानासाठी.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हीच होती स्वराज्याची संकल्पना. चला पाहूया त्या तेजस्वी विचारांचा आरंभ, जिथून स्वराज्याचा इतिहास घडला. सुरुवातीचे लढे व विजय.
लहान शिवबा मोठ्या स्वप्नांसह वाढत होते. त्यांचं स्वप्न होतं स्वराज्याचं. पण हे स्वराज्य मिळवण्यासाठी त्यांना करावा लागला संघर्ष आणि तो संघर्ष सुरू झाला तलवारीच्या एकाच झटक्याने. सोळाशे पंचेचाळीस साली अवघे पंधरा वर्षांचे असताना शिवबांनी पहिला किल्ला तोरणा जिंकला. या विजयाने स्वराज्याची पहिली मुरूळ रचली गेली. शिवरायांनी लढा दिला, पण तो केवळ शत्रूंशी नव्हता. लढा होता अन्यायाशी, दहशतीशी आणि परकीय राजवटीशी.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
एकामागोमाग एक मुळशी, कोंढाणा म्हणजेच आताचा सिंहगड, पुरंदर, रोहिडा हे किल्ले स्वराज्यात सामील होत गेले. रयतेच्या मनात विश्वास जागा झाला की हा राजा आपल्यासाठी लढतोय, आपल्यासाठी मरतोय.
शिवरायांच्या सुरुवातीच्या लढ्यांनी एक गोष्ट स्पष्ट केली. हा लढा फक्त तलवारीसाठी नव्हता, तो होता स्वाभिमानासाठी, न्यायासाठी आणि रयतेच्या हक्कासाठी. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.